आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बानगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आज आम्ही आमच्या शाळेच्या शेजारी एक अशी मोठी अशी वाडी आहे काकडीची आणि त्या काकडीच्या वाडीमध्ये आम्ही आमचे शाळेचे प्रमुख शिक्षक श्री बुंदे सर आणि आम्ही सर्व विद्यार्थी या काकडीच्या वाडीमध्ये आलेलो आहोत. सर्वांसाठी अन्न हा पाठ आहे अर्पिता, बरोबर? भाग तीन मध्ये. मग त्या पाठामध्ये कशाविषयी माहिती सांगितलेली आहे? शेतीची माहिती सांगितलेली आहे. कशाची माहिती सांगितलेली आहे?
शेती.
शेतीविषयी माहिती सांगितलेली आहे. साधारणतः या आपण भारत देशाचा जर विचार केला तर साठ टक्के हा जो भूभाग आहे त्या भूभागामध्ये शेती केली जाते. काय केली जाते? शेती केली जाते.
शेती.
आता आपण पण शेतकरी आहोत, आपण खूप शेतामध्ये पिके घेतोय. साधारणतः पावसाळ्यामध्ये प्रामुख्याने कोणतं पीक घेतलं जातं?
भात.
मोठ्याने म्हणा ना,
भात.
भात, बरोबर की नाही?
हो.
आता आता पाऊस पडतो का?
नाही.
पाऊस पडतो का?
नाही.
साधारणतः दोन मुख्य पद्धती आहेत किंवा दोन प्रमुख हंगाम आहेत, जून ते ऑक्टोबर, त्याच्यानंतर ऑक्टोबर ते मार्च. आता खूप सुंदर अशी पद्धतीने इथे काकडीची लागवड केलेली आहे आणि या काकडीसाठी ठिबक सिंचन, बघा दादांनी खूप सुंदर अशी संकल्पना राबवून सिंचनाचे जे दोन प्रमुख प्रकार आहेत, एक आहे ठिबक सिंचन आणि एक आहे तुषार सिंचन. तर ठिबक सिंचनाने असं होतंय, पाण्याची पण बचत होते आणि जे काही पाणी मुबलक पाहिजे त्या रोप्याला ते व्यवस्थितपणे मिळते. आता मी कौतुकला सांगेन, कौतुक हे बघा तुम्हाला इकडे पाईप दिसून येत असतील आणि ठिबक सिंचन म्हणजे एक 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 थेंब काही सेकंदावरती तो पडत असतो. म्हणजे ते पडणारं पाणी ते नेमकी कशावरती जातं? आपण लावलेल्या हा बियाणावरती जातं. जे फळ आहे बघा ते उत्पन्न त्यांना त्या दादांना आलेलं आहे आणि साधारणतः त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आता सध्याच्या घडीला साठ ते सत्तर किलो ही त्यांची काकडी निघते. त्या काकडी निघण्यामागे त्यांची खूप अपार मेहनत आहे. चकुली, समजलं?
हो.
आपण सर्वजण शेतकरी आहोत, शेतीमध्ये काय मेहनत घ्यावी लागते, काय घाम घालावा लागतो हे आपल्या सर्वांना चांगलं ठाऊक आहे, बरोबर की नाही? आता हे झालं काकडीचं पीक. असे आपण खूप रब्बी पिकामध्ये आपण काय म्हणतो, उडीद, बरोबर की नाही, तूर, मूग, त्याच्यानंतर अनेक छोटी मोठी आपण तीळ, तर बरोबर ना, तीळ, असे विविध आपण पिके रब्बी पिकामध्ये घेत असतो. आता काकडी, प्रामुख्याने काकडीचे फायदे आहेत. काकडी हा एक तंतुमय पदार्थ आहे. डोळ्यावरती चकत्या ठेवल्या आपण आणि असं झोपलो थोडा वेळ तर हे जे डोळ्यांवरची जे काले डाग सर्कल आहेत, कालपट त्याला म्हणतात, तर ते जातात, बरोबर की नाही? काकडीने कॅल्शियम वाढतं, हाडे मजबूत होतात. त्याच्यानंतर कोशिंबीर हा जो आपण प्रकार म्हणतो ना, जेवणाच्या सोबत छान सुंदर अशी आपण कोशिंबीर घेत असतो, त्या कोशिंबीरमध्ये काकडी एक प्रमुख भूमिका आपण सांगू शकतो की प्रमुख भूमिका काकडी बजावते, बरोबर की नाही? आणि पाण्याचा अंश आहे बघा, काकडी खाल्ल्याने पाण्याचा अंशच तुम्हाला मिळेल. नांगराची जागा कोणी घेतली? ट्रॅक्टरने घेतलेली आहे. जिथे एक तास उकळायला लागत होता, आता ते काम ट्रॅक्टर साधारणतः तीस मिनिटांमध्ये करते, बरोबर की नाही? म्हणजे आपण आधुनिक शेतीकडे आपली वाटचाल चालू आहे. असं म्हणतात की भारत देश हा कृषी प्रधान देश म्हटला जातो. आधुनिक शेतीकडे आपली वाटचाल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर मला वाटतं सर ठिबक सिंचनामध्येच ते काहीतरी औषधं देतात, ते फवारणी जे काय असेल ते,
खत औषध खत आणि औषध जे ठिबकने देतात आणि बाकीची वरून फवारणी
हा बघा जी काही फवारणी असेल ती वरून देतात आणि खत आणि जे काही औषध आहे ते ठिबक सिंचनाच्या मार्फत ते पुरवली.
पुरवली जाते.